4 एप्रिल 2025 रोजी एक शासन निर्णय निर्गमित करून राज्यभर 100% अनुदानित व अंशतः अनुदानित शाळेमध्ये शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबतचा GR निघाला आणि त्यानुसार आता पदभरती होणार आहे. शिक्षकेत्तर कर्मचारी यांच्या या पदासाठी कोणती आणि किती पदभरती होणार आहे आणि त्याकरता लागणारी जे पटसंख्या आहे याबाबतची माहिती आपण आज बघणार आहोत. त्याकरता आपण हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो नमस्कार, मी वर्धेवरून अजय विठ्ठलराव भोयर. तर मित्रांनो, जी पहिली भरती होणार आहे राज्यामध्ये शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांची, त्यामध्ये पहिली पदभरती आहे ती म्हणजे ग्रंथपालांची. आणि ग्रंथपाल कोणते? पूर्णवेळ ग्रंथपाल. या पूर्णवेळ ग्रंथपालाच्या पदाकरता जी पटसंख्या शाळेमध्ये पाहिजे, जी विद्यार्थी संख्या पाहिजे आहे ती पाहिजे आहे 1001च्या वरती. म्हणजे 1001च्या वर जर विद्यार्थी संख्या आपल्या शाळेमध्ये असेल तरच आपल्या शाळेमध्ये पूर्णवेळ ग्रंथपालाचं पद देय ठरते. आपण बघतो की याच्या आधी या राज्यामध्ये ज्या ज्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या 1001च्या आत होती त्या शाळेमध्ये अर्धवेळ ग्रंथपालाचं पद मान्य होतं आणि ते सर्व पदं राज्यामध्ये कार्यरत देखील होते. पण त्या सर्व पदांचं आता उन्नयन झालेलं आहे आणि म्हणून हे जे पद आहे अर्धवेळ ग्रंथपालाचं, हे अर्धवेळ ग्रंथपालाचं पद जे आहे तो संवर्ग जो आहे तो आता संवर्ग मृत संवर्ग म्हणून घोषित केलेला आहे. भविष्यामध्ये अर्धवेळ ग्रंथपालाची पदनिर्मिती किंवा पदभरती होणार नाही. दुसरी जी पदभरती होणार आहे ती आहे लिपिकांची. ती या लिपिक बंधूकरता शाळेमध्ये आपल्या किती विद्यार्थी संख्या, किती पटसंख्या पाहिजे याबाबतची माहिती बघूया. आपल्या शाळेत जर 500पर्यंत जर पट असेल तर त्याकरता एक कनिष्ठ लिपिकाचं पद देय ठरते. जर आपल्या शाळेची पटसंख्या 501 ते 1000पर्यंत असेल तर आपल्या शाळेमध्ये एक कनिष्ठ लिपिक व सोबत एक वरिष्ठ लिपिक असे दोन पद देय ठरतात. जर आपल्या शाळेची पटसंख्या 1001च्या वर म्हणजे 1001 ते 1600 एवढं असेल तर आपल्या शाळेमध्ये दोन कनिष्ठ लिपिक आणि एक वरिष्ठ लिपिक. त्याच्या पुढे जर आपला पट असेल म्हणजे 1601 ते 2200 एवढा जर पट आपल्या शाळेमध्ये असेल तर कनिष्ठ लिपिक 2च राहील, वरिष्ठ लिपिक एकच राहील, पण सोबत एक मुख्य लिपिकाचं पदसुद्धा आपल्या शाळेला देय ठरते. आणि त्यापुढे जर पट असेल 2201 ते 2800, 2800पर्यंत जर पट आपल्या शाळेत असेल म्हणजे 2201च्या वर, तर आपल्या शाळेला कनिष्ठ लिपिकांचे 3 पदं, वरिष्ठ लिपिकाचं 1 पद व मुख्य लिपिकाचं 1 पद असे एकूण 5 लिपिकांचे पदं आपल्याला देय ठरतात. परंतु समजा मोठी शाळा असेल आणि त्या शाळेमध्ये समजा पट 2801च्या वर असेल तर त्यावेळेस पुन्हा एक अतिरिक्त कनिष्ठ लिपिक 600 विद्यार्थी संख्येच्या प्रमाणामध्ये देय ठरते. तर मित्रांनो, यामध्ये एक पुन्हा पद होतं, ते म्हणजे अधीक्षकांचं पद. मोठ्या मोठ्या ज्या शाळा आहेत त्या मोठ्या शाळेमध्ये अधीक्षकांचं पद एक होतं, पण तो संवर्ग देखील आता मृत संवर्ग म्हणून घोषित केला आहे आणि आता भविष्यामध्ये या अधीक्षकांच्या प्रवर्गामध्ये कोणतंही पद निर्माण होणार नाही व कोणतीही पदभरती या अधीक्षकांच्या पदावर होणार नाही. तिसरी जी पदभरती आपल्या शाळेमध्ये होणार आहे ती म्हणजे प्रयोगशाळा सहाय्यकांची. त्या प्रयोगशाळा सहाय्यकांच्या पदाकरता जी पटसंख्या गृहीत धरण्यात येते ती पटसंख्या फक्त वर्ग 9 आणि 10ची. जरी आपली शाळा 5 ते 12ची असेल परंतु 5 ते 12चा पट प्रयोगशाळा सहाय्यकांच्या पदाकरता ग्राह्य धरल्या जात नाही. त्याकरता फक्त वर्ग 9 आणि 10चाच पट गृहीत धरण्यात येते. जर आपल्या शाळेचा वर्ग 9 आणि 10चा जो पट आहे जर तो 201 असेल, फक्त 9 आणि 10चा जर तो 201 असेल तर आपल्या शाळेला प्रयोगशाळेचं पद देय ठरते. आणि जर आपल्याकडे विज्ञान शाखेचं कनिष्ठ महाविद्यालय असेल तर फिजिक्स आणि केमिस्ट्रीकरता एक प्रयोगशाळा सहाय्यक आणि बायोलॉजीकरता एक प्रयोगशाळा सहाय्यक. तर अशा प्रकारे आपल्या संच मान्यतेमध्ये हे पद असेल तरच आपल्याला ते पद रिक्त असेल तर भरता येणार आहे. जर आपल्याकडे वरिष्ठ लिपिक मुख्य लिपिकांचं पद असेल तर त्या पदावरती आधी कनिष्ठ लिपिकाला पदोन्नत करायचं आहे, कारण की वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिकांची सरळ डायरेक्ट भरती करता येणार नाही, पद भरता येणार नाही. फक्त तीनच प्रकारच्या पदभरत्या आपण करणार आहोत, म्हणजे शासन स्तरावरती होणार आहे, ते म्हणजे पूर्णवेळ ग्रंथपाल, कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा सहाय्यक. तर ही माहिती आपण इतरांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून जेव्हा ही शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांची पदभरती सुरू होईल त्यावेळेस आपल्या शाळेचा पट किती आहे आणि किती आपल्याला पट अपुरा पडतो आहे, जेणेकरून आपलं जे पद आहे हे पद आपल्या शाळेमध्ये कायम राहील. धन्यवाद.